Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून सदैव रहा अपडेट.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. यड्राव सरपंचपदी कुणालसिह नाईक निंबाळकर तर उपसरपंचपदी प्राची हिंगे यांची निवड. शिरोळ तालुक्यातील अतिशय प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या यड्राव ग्रामपंचायत सरपंचपदी सत्येंद्र राजे नाईक निंबाळकर व नामदार राजेंद्र पाटील यड्रावकर गटाच्या महाविकास आघाडीचे कुणालसिंह नाईक निंबाळकर यांची सरपंचपदी तर सौ प्राची प्रदीप हिंगे यांची उपसरपंचपदी बहुमताने निवड करण्यात आली. यड्राव सरपंच पदाच्या झालेल्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून कुणाल सिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी अर्ज दाखल केला होता, तर उपसरपंच पदासाठी सौ प्राची हिंगे यांची उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला होता. सर्व विरोधी भाजप आघाडीकडून सरपंच पदासाठी प्रदीप पाटील व उपसरपंच पदासाठी सौ राधिका तासगावे यांचा उमेदवारी दाखल करण्यात आली होती. गुप्त पद्धतीने घेण्यात आलेल्या मतदानामध्ये महाविकास आघाडीला नऊ मते तर विरोधी भाजप आघाडीला आठ मते पडली. त्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी भाऊसो टोने यांनी सरपंचपदी कुणालसिंह नाईक निंबाळकर व उपसरपंचपदी प्राची हिंगे यांची निवड झाल्याची घोषणा केली. यावेळी तलाठी नितीन कांबळे, हरोलीचे ग्रामविकास अधिकारी स्मिता शेळके हे उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत यड्राव प्रतिनिधी श्री सचिन गरडसह.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.